नमस्कार, मी नंदिनी चौधरी. तर चला आज आपण दुधी भोपळ्याचं दूध आणि साय घालून हलवा करूया. दुधाची पावडर अजिबात वापरली नाही, साय आणि दुधातच दुधी भोपळ्याचा हलवा केला. एकदम टेस्टी आणि मस्त झाला आहे. तुम्ही पण करून पहा. आवडलं तर शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. मी आता हे घरी खाणार आहे, त्यामुळे मी कलर वापरले नाही आहे. हेल्थला कलर चांगला नसतं. दुधी भोपळा कवळं बघून घ्यायचं काय. हे पहा, आता हे घरचं आहेत बघा, घरच्या झाडाला मैत्रिणीच्या लागलेलं वेलला. हे एकदम कवळं आहे. असं न हे करून बघा, कवळं दुधी भोपळा असेल तर वरचं साल काढायचं नाही, त्यात फायबर असतं बघा. निबर असेल तरच काढायचं. मागचा चेंडा आणि पुढचा चेंडा कट करून घ्यायचा. कट केल्यानंतर थोडंसं असं चावून बघायचं, कडू असेल तर टाकून द्यायचं, कडू असेल तर वापरायचं नाही, विषारी असतं. आता हे चव हे आता हे बघ चावून बघते, छान आहे. आता ते पुढचं असं असतं की नाही, हे ना असं असं दोन मिनटं फिरवून घ्या. इथं फेस येतं बघा, ते फेस पुसून टाकायचं. आलं की नाही, हे बघा फेस येतं. हे पूर्वी बायका असं करायचे बघा. हे बघा किती फेस आलाय, आलं की नाही. हे आता धुवून घेऊया आणि खिसून घेऊया. मोठी किसणी घेतली, मोठ्या किसणीने खिसून घ्यायचा. एक चमचा तूप. भोपळा खिसून झालं, दुधी भोपळा खिसल्या खिसल्या लगेच भाजायचं काय, नाहीतरी काळं पडतं. त्यातलं पाणी काढायचं नाही, पाण्यातच सत्व असतं. आता पण हे छान एक दोन पाच मिनिट भोप दुधी भोपळा छान भाजून झालं. हे बघा त्यातलं पाणी संपलं. पाणी संपूपर्यंत भाजून घ्यायचं. खूप कोरडं पण करू नका, पण ते पाणी होतं ना ते संपलं. साखर पाणी, एक कप दूध.
वन फोर्थ कप साखर. तुम्हाला खाऊन बघा आणि गोड हवा असेल तर थोडं साखर घालून घ्या. आता हे छान शिजवून घ्यायचं. गॅस मिडियम ठेवायचं आणि एकसारखं हलवत शिजवून घ्यायचं. जाड जाड बुडाचीच कढई ठेवा, म्हणजे करपत नाही. आता शिजल्यानंतर दाखवते. आता हे दूध आटत आलं ना, सगळं जवळजवळ आट आटलं बघा. तर दोन लिटरचं दुधावरची साय घालायचं. साय घाला, टेस्ट छान येतं दुधी भोपळ्याच्या हलव्याला. मिल्क पावडर आता आपल्या घरी नसतं हो की नाही, तर साय घालायचं. मी वन फोर्थ कपच साखर घातली. आता थोडं टेस्ट बघा, तुम्हाला अजून थोडं गोड हवं असेल तर साखर घाला. आता छान सगळं आटून झाल्यानंतर दाखवते. दूध आटलं बघा, आणि दोन मिनिट आटवून घेऊया. थोडंसं खाऊन बघा, बरोबर वन फोर्थ कप साखर बरोबर आहे. हाफ टीस्पून हिरवे वेलदोडे पावडर. हे बघा, हलव्यातलं सगळं दुधाचा अंश संपलं, असं कोरडं झालं आता नाही. हे बघ, दूध पूर्ण आटूपर्यंत शिजवून घ्यायचं. थोडं पण अंश नाही बघा दुधाचं किंवा साईचं. छान एकजीव झालं, छान असं गोळा तयार व्हायला लागला. गॅस बंद करा. तुम्हाला हवं असेल तर थोडं हिरवं कलर घाला. जास्तीत जास्त ना कलर वगैरे खायचं नाही बघा, नॅचरल खायचं, हेल्थला चांगलं असतं. मी आता कलर घालणार नाही आहे. काजू, मनुके, बेदाणे, तुम्हाला जे जे ड्रायफ्रूट आवडतात ना ते सगळे घ्या. तूप एक चमचा, दीड चमचा तूप घातले. गॅस बंद केलं. काजूला सोनेरी कलर आला. दुधी हलवा तयार झालं. खूप टेस्टी आणि मस्त लागतं आणि हेल्दी. आता दुधी भोपळा असंच खात नाहीत की नाही मुलं, तर हलवा करून द्या, एकदम छान लागतं. कवळं दुधी भोपळा असलं तर वरचं साल काढायचं नाही. मी आता हे अर्धा किलो दुधी भोपळा घेतले. अर्धा किलो दुधी भोपळ्याला एक कप दूध आणि साय घातले आणि तीन ते तीन चमचा तूप वापरले. हां, दुधी भोपळा खिसल्या खिसल्या लगेच भाजून घ्या, हां, नाहीतर काळं पडतं. वाव, मस्तच झालं. वेळेत वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you. Bye bye. Next रेसिपीला भेटूया.